आंबेडकर रोडवर असलेल्या संजोग कॉलनीमधील बंद बंगला फोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या गॅस टाकी, शेगडी, व्हॅक्यूम क्लीनरसह तांब्या आणि पितळीची भांडी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर घरफोडीची घटना ही दिनांक 25 डिसेंबर 2023 ते रविवार दिनांक 12 मे 2024 या कालावधीत घडली आणि या प्रकरणी जयश्री यशवंतराव माने वयवर्ष 60 यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जयश्री माने या आपल्या कुटुंबियांसह शहरातील आंबेडकर रोडवर असलेल्या संजोग कॉलनीमधील नाथकुंज या बंगल्यामध्ये राहतात. दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी त्या कुटुंबियांसह बाहेरगावी गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्याने बंद घरावर पाळत ठेवून बंगल्याच्या पूर्वेकडे असणारा लाकडी दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. घरातील दोन लाकडी दरवाजे तोडून घरात ठेवलेल्या गॅस टाकी, शेगडी, व्हॅक्यूम क्लीनरसह तांब्या आणि पितळीची भांडी असा एकूण 12,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी माने या घरी परतल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली आणि यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.